हरिवरासनं स्वामि विश्वमोहनं हरिदधीश्वरम् आराध्य पादुकम्। हरिविमर्दनं स्वामि नित्यनर्तनं हरिहरात्मजं स्वामि देवमाश्रये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Innovation all in वनमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि सोबतच आहे आपल्या स्वामी महाराजांचा आवडीचा दिवस म्हणजे गुरुवार. तर आजची ही पूजा खास चतुर्थी निमित्त आणि गुरुवार निमित्त केलेली आहे. तर या इथे मी बाप्पाला छान असा पंचामृताने अभिषेक घालून अथर्व शीर्षाचे पठण करून बाप्पाची मी पूजा केलेली आहे. सोबतच मूषक महाराज देखील ठेवलेले आहेत. या प्रकारे मी रोजची माझी देवपूजा आणि आज खास चतुर्थीनिमित्त बाप्पाची सुद्धा मी सेवा केलेली आहे. तर या इथे जे विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांनासुद्धा मी तुलसी अर्पण केलेली आहे. सोबतच या इथे सर्व देवांना फुले आणि छान अशी लाल कलरची वस्त्रे मी घातलेली आहेत. आणि या इथे बघा आपल्या स्वामी महाराजांना मी अभिषेकसुद्धा आज केलेला आहे. प्रत्येक गुरुवारी मी स्वामी महाराजांना अशा प्रकारेच अभिषेक करत असते. तर आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने स्वामींची पूजा केलेली आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण जेव्हा घरामध्ये अशी पूजा करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह आणि खूप छान असे वातावरण आपल्या घरामध्ये तयार होते. तुमच्या घरातसुद्धा जेव्हा तुम्ही पूजा करत असाल तेव्हा नक्कीच असे छान आणि प्रसन्न वाटत असेल. तर आज या इथे मी खव्याचे जे पेढे आहेत ते केलेले आहेत आपल्या लाडक्या बाप्पासाठी. तर हे पेढे आहेत ते मी घरातच केलेले आहेत. तर या इथे ही माझी अशी आजची जी पूजा आहे ती पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही चतुर्थी आणि गुरुवारची पूजा ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.